लातूर जिल्ह्यातील खूप मोठी अशी वाचन चळवळ उभी करणारे राहुल सर हरिती गॅलरीचे एक निर्माते आणि एक चालक आहेत. आज आपण त्यांच्याकडून खूप प्रेरणादायी पुस्तकं आणि या चळवळीबद्दल माहिती बघणार आहोत. नमस्कार, मी अजमेर सर, आपण पाहत आहात जनता न्यूज. आज आपल्यासोबत प्रमुख पाहुणे आहेत राहुल सर आणि आपण पाठीमागे बघत आहात खूप जास्त आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सवलतीत आणि कमी पैशामध्ये पुस्तकं वाचकांसाठी उपलब्ध आहेत. सर, या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार.
धन्यवाद. जनता न्यूज मध्ये मी सर्व प्रेक्षकांचं <clears throat> स्वागत करतो. धन्यवाद, आज आपण इथं आलात. मी तुम्हाला सांगू शकतो की लातूरमध्ये हरिती वाचन चळवळ आपण जवळजवळ 5 वर्षापासून सुरू केलेली आहे. मी जेव्हा मास्टर ऑफ सोशल वर्क करत होतो तेव्हा मला जाणवलं की लातूरमध्ये पुस्तकांची दुकानं, त्यातल्या त्यात ललित कथा, कविता, कादंबरी, वैचारिक पुस्तकं, चळवळीची पुस्तकं मिळण्याची दुकानं जे आहेत तर ते खूप कमी आहेत.
बरोबर.
जर अशी पुस्तकं पाहिजे तर जेव्हा आम्ही स्पर्धा परीक्षा देण्यासाठी मुंबई, पुणे इकडे जायचो तर तिथून खरेदी करायचो, परंतु ती इथं मिळत नव्हती. म्हणून मग मला असं वाटलं की आपण या क्षेत्रामध्ये काम केलं पाहिजे, ही एक उणीव भरून काढली पाहिजे.
बरोबर आहे.
म्हणून मला जाणवलं की या क्षेत्रामध्ये आपण काम करावं.
काम केलं पाहिजे.
हो.
तर या प्रकल्पाची सुरुवात कशी झाली किंवा प्रेरणा कशी मिळाली की आपण या ठिकाणी सवलतीमध्ये, आता इतर दुकानं आहेत पण त्याची किंमत जास्त आहे आणि ते पुस्तकं सहजासहजी उपलब्ध होत नाहीत, तर या ठिकाणी महाराष्ट्रामधील, भारतातील प्रसिद्ध पुस्तकं अवेलेबल आहेत आणि घरपोच सुविधा उपलब्ध आहे. तर कशी सुरुवात झाली सर?
मी जेव्हा सुरुवात केली, मी जेव्हा शिक्षण घेत होतो तेव्हा मला जाणवलं की पुस्तकं वाचनाचं किंवा वाचन चळवळ जे आपण म्हणतो वाढवायचंय, रुजवायचंय, वाचन संस्कृती वाढवायचंय, तर याची बेसिक आणि पहिली गोष्ट आहे की पुस्तकांची किमान उपलब्धता असायला पाहिजे.
बरोबर आहे. असणं आवश्यक आहे.
आणि मला विद्यार्थी म्हणून मला ते परवडेबल माझ्या किमती बजेटमध्ये ते उपलब्ध झाली पाहिजे.
बरोबर आहे.
तर ती उपलब्ध करून देण्याचं आम्ही ठरवलं. आणि आम्ही जेव्हापासून आता तुम्ही हे जे दुकान बघताय तर हे पुस्तकांचं दुकान सुद्धा लांडगे माणिकराव म्हणून आमचे लांडगे काका आहेत, तर त्यांनी आम्हाला फ्री ऑफ कॉस्ट मध्ये किंवा तुम्ही हे वाचन चळवळीसाठी चांगलं काम करताय, एक चांगलं सेंटर तुम्ही लातूरमध्ये उभं करू पाहताय, तर त्यासाठी त्यांनी भाडे न आकारता आम्हाला फ्री ऑफ कॉस्ट हे दुकान दिलेलं आहे.
बरोबर आहे. क्या बात है.
त्यामुळं आणि ती जी आमच्या आणि स्वतः जे काही आम्ही वाचन करत होतो, मी जे वाचतोय ती पुस्तकं मुलांना उपलब्ध झाली पाहिजेत आणि तेही कमीत कमी किमतीमध्ये उपलब्ध झाली पाहिजे, आणि तीच आमच्यासाठी खऱ्या अर्थानं प्रेरणा होती.
बरोबर आहे.
आणि तोच उद्देश घेऊन आम्ही लातूरमध्ये हे हरिती वाचन चळवळ सुरू केली.
बरोबर आहे. धन्यवाद सर. या ठिकाणी सरांनी सांगितलं की कॉलेज जीवनामध्ये आणि त्यांना मिळालेली प्रेरणा की वाचनसाठी पुस्तक प्रत्येकाजवळ उपलब्ध झालं पाहिजे. तर आपल्याकडे सर आता जे पुस्तक आहेत भरपूर संख्या आहे, मग याच्यामध्ये सवलत कशा पद्धतीने आहे?
महाराष्ट्रातल्या अग्रगण्य प्रकाशन संस्थांची पुस्तकं आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्यामध्ये ललित आहे, कथा आहे, वैचारिक आहेत, चळवळीची पुस्तकं आहेत, कादंबरी आहेत, रहस्यमय पुस्तकं आहेत, ऐतिहासिक आहेत, परिवर्तनवादी चळवळीची सर्व पुस्तकं उपलब्ध आहेत.
बरोबर.
याच्यामध्ये आपण 10 ते जवळजवळ 50% पर्यंतची आपल्याकडे सवलत मिळते. आता त्या आता प्रकाशन वाईज, पुस्तकं वाईज सवलती वेगवेगळ्या आहेत, परंतु आपल्याकडे चांगल्या सवलतीमध्ये घरपोच पुस्तकं मिळतात.
घरपोच महाराष्ट्रामध्ये कुठे
हो, महाराष्ट्र भारतभरामध्ये कुठेही.
पोस्टानं त्याचे चार्जेस आपल्या जातात.
हो हो हो, पोस्टाने पाठवतो आपण, कुरिअरनी पाठवतो. कमीत कमी किमतीमध्ये वाचकाला उपलब्ध झाले पाहिजेत, हा आपला उद्देश असतो.
बरोबर. तर यामध्ये MPSC UPSC चे काही पुस्तकं उपलब्ध आहेत का?
हो, MPSC UPSC करणारा लातूर आणि या भागातला विद्यार्थी वर्ग मोठा आहे लातूरला.
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्या मुलांना या पुस्तकांकडे जर आकर्षित करायचं झालं तर आपल्याकडं स्पर्धा परीक्षेची काही पुस्तकं असायला हवीत असं मला वाटलं. आणि तेव्हापासूनच आपण असं केलं की स्पर्धा परीक्षेची पुस्तकं ठेवली आणि बाकी इतरही पुस्तकं त्यासोबत. जेव्हा मुलं स्पर्धा परीक्षेची पुस्तकं घेण्यासाठी येतात त्यासोबत ही पुस्तकंही बघतात, चाळतात, जी घ्यायची ती घेतात.
बरोबर आहे. ठीक आहे सर. स्पर्धा परीक्षेचे सुद्धा पुस्तकं सरांकडे उपलब्ध आहेत. त्यानंतर सरांचा दुसरा एक महत्त्वाचा प्रकल्प आज सुरू केलेला आहे की त्यांनी बीसी सुरू केलेली आहे पुस्तकासाठी. त्या संदर्भात थोडक्यात माहिती.
पुस्तक बीसी हा एक नाविन्यपूर्ण उपक्रम आहे आणि या उपक्रमाचा फायदा जास्तीत जास्त वाचकांना झालेला आहे. या पुस्तक बीसीमध्ये असं आहे की तुम्ही प्रति महिन्याला एक वर्षासाठी ही बीसी आहे, प्रत्येक महिन्याला तुम्ही 400 रुपये भरायचे.
बरोबर आहे.
तुमचे प्रत्येक महिन्याला 400 रुपये असे जर पकडले तर 4800 रुपये तुमचे जमा होतात.
4800 बरोबर आहे.
4800 रुपये तुमचे जमा होतात आणि तुम्हाला हरिती बुक गॅलरीकडून, हरिती वाचन चळवळीकडून 6000 रुपयांची पुस्तकं तुम्हाला मिळतात. म्हणजे तुम्हाला ते हो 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 हो, 3 हप्ते आम्ही भरतो आणि अशा पद्धतीने ती पुस्तकं मिळतात.
म्हणजे 2 हप्ते तुम्ही भरता. हा, बरोबर. हा, हा, हा.
म्हणजे याच्यामध्ये काय होतं की आतापर्यंत जवळजवळ आमच्याकडे 200 वाचकांची नोंद आहे.
बीसी चालू आहे.
हो, चालू आहे.
क्या बात है.
आम्ही प्रत्येक महिन्याला ती बीसी जाहीर करतो. प्रत्येक महिन्याला ती बीसी जाहीर झाल्यानंतर त्या वाचकांना आमच्याकडे यादी आहे, एक्सेलमध्ये केली ती यादी पाठवतो. ते किंवा ते सांगतात. सर्वजण एकत्रच खरेदी करतात असं नाही, ज्यांना जसं लागतील तसं पुस्तकं घेतात. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त मागणी जी आहे तर समग्र आह साळुंके, समग्र शरद पाटील द्या आम्हाला, आम्हाला बाबासाहेबांचे सर्व चरित्रखंड द्या, संपूर्ण साहित्य द्या, आम्हाला महात्मा फुलेंचं समग्र साहित्य द्या.
हा, चालू पूर्ण साहित्य, हा, हा, साहित्य द्या. संपूर्ण साहित्य, समग्र साहित्य.
अशा वैचारिक आणि किंवा एखादा कादंबरीकार आहेत, आम्हाला नेमाड्यांची सर्व पुस्तकं द्या, अशा ग्रामीण साहित्य द्या, अशा पुस्तकांना बरीच मागणी असते.
बरोबर आहे. मागणी आहे.
आणि याच्यामुळे पुस्तक विषय आणि काय होतं की तुमच्या घरामध्ये प्रत्येक वर्षाला एक 6000 रुपयाचं छोटंसं स्वतःचं ग्रंथालय तयार होतं.
ग्रंथालय तयार होते. आणि कदाचित अशी बीसी सुरू करणारे हे आपलं पुस्तकालय पहिलं असेल.
पुस्तक बीशी चालवतात, भरपूर लोक चालवतात वेगवेगळे आणि वाचन चळवळ वाढावी हाच उद्देश आहे.
उद्देश आहे म्हणून सवलतीत आहे.
हा, सवलतीत देतो आपण. आणि मला एक जाणवलं की मोबाईल जो आहे, मी मोबाईल घ्यायला गेलो होतो, 0% EMI वर तुम्हाला मोबाईल मिळतो 30,000 रुपयाचा आणि पुन्हा तुम्ही एक वर्ष त्याचे 3-3 हजार रुपयांनी हप्ते भरता.
बरोबर आहे. बरोबर आहे.
मला असं वाटलं की पुस्तकं सुद्धा असं मिळायला हवे 0% EMI वर, तुम्हाला व्याज सुद्धा नाही त्याच्यावरती.
हो, खरी गोष्ट आहे.
आणि तिथून मला ती आयडिया सुचली होती.
छान.
चिठ्ठी काढायचं म्हणजे एक थोडा ऍक्टिव्हिटी होते, त्यांनाही बरं वाटतं की माझं नाव निघालं.
नाही नाही, चांगली आहे. भेट होते.
हा, त्या निमित्तानं एखादा गेस्ट आपण बोलवतो, गेस्टच्या हाताने ती चिठ्ठी काढतो.
दर महिन्याला हे प्रकल्प चालू आहे.
हो, दर महिन्याला हा प्रकल्प चालू आहे.
ठीक आहे. वाचन करत असताना कॉलेज जीवनापासून तुम्हाला एखादं आवडलेलं पुस्तक, हे मला खूप आवडलं किंवा माझ्यामध्ये परिवर्तन झालं, असं कोणतं एखादं पुस्तक?
एक होता कारवर हे पुस्तक माझ्या खूप जवळ आहे आणि मला त्यातली जी स्टोरी आहे तर वीणा गवाणकरांनी अनुवादित केलेले ते पुस्तक आहे एक होता कारवर.
एक होता कारवर.
मला ते पुस्तक खूप आवडतं. त्यांचा जो काही तो संघर्ष आहे.
कोण होते ते कारवर म्हणजे?
कारवर नावाचा तो एक शास्त्रज्ञ होता, काळ्या वर्णामधला.
एक शास्त्रज्ञ.
त्याची आई वेठबिगार होती, तिच्या आईला ते विकलं गेलं आणि त्यानंतर त्याने काबाड कष्ट करून स्वतः तो शिक्षित झाला, शास्त्रज्ञ झाला, खूप मोठा माणूस तो झाला आणि तो जो संघर्ष आहे तो मला खूप माझ्या टप्प्याटप्प्यावरती प्रेरणादायी पुस्तक आहे, प्रेरणा देतो तो.
हा हा हा. बर बर. आयुष्यातलं सर्वात प्रेरणादायी पुस्तक. किती किंमत आहे त्याची जर प्रेक्षकांना पाहिजे असेल तर?
त्या पुस्तकाची ₹250 किंमत आहे आणि आपल्याकडे ते सवलतीमध्ये ₹200 पर्यंत उपलब्ध आहे.
बर. आता भारतातील जे काही किंवा आंतरराष्ट्रीय बेस्ट सेलर बुक आहेत, जसं की थिंक अँड ग्रो रिच आहे, त्यानंतर रिच डॅड पुअर डॅड आहे, इकिगाई आहे, असे अनेक पुस्तक आहेत, त्यांना काही सवलत आहे का?
हो, आपल्याकडे 25% सवलतीमध्ये अशा बेस्ट सेलर जे पुस्तकं आहेत.
क्या बात आहे, 25% सवलत आहे.
हो, हो, हो.
हा, इतर ठिकाणी त्याला नाही सवलत.
हो, आपल्याकडे मिळते, सवलत मिळते. आपण सवलत देतोच. बाहेरच्या वाचकांनाही देतो, इथे येणाऱ्या वाचकांनाही देतो. जास्तीत जास्त सवलत आपण अशा वाचकांना पण देतो की जे बल्कमध्ये एकत्र पुस्तक घेऊन लग्न समारंभ आहे किंवा वाढदिवसानिमित्त ते वाटणार आहेत.
भेट देण्यासाठी, हा, एकत्र जास्त घेतात.
हा, याच्यामध्ये आपण जास्त पैशाचा विचार न करता जास्तीत जास्त लोकांपर्यंत पुस्तकं पोहोचली पाहिजेत, हा उद्देश आपण ठेवतो.
तर जे गरीब विद्यार्थी आहेत, तर समजा त्यांना कमी पैशात काही पुस्तक घ्यायचे, त्यांना पण सहकार्य होते का आपल्या चळवळीमार्फत?
हो, नक्कीच होतं. त्यांना पण सहकार्य होतं. आपण पुस्तक बीशीच्या माध्यमातून बऱ्याच जणांना असं पण सांगतो की बुवा तुम्ही आज तुम्हाला पुस्तक हवेत ना तर तुम्ही घेऊन जावा. आता माझ्याकडे जवळजवळ 20-22 स्पर्धा परीक्षेची मुलं आहेत, तर ते एकत्र पैसे देऊ शकत नाही किंवा त्यांनी मला सांगितलं की आम्ही नाही देऊ शकत, आज आम्हाला पुस्तक पाहिजे.
बरोबर आहे.
मी त्यांना स्पर्धा परीक्षेची पुस्तकं दिली. तुम्हाला म्हटलं तुम्हाला जे घ्यायचे ते घ्या आणि तुमचा ग्रुप कितीचा आहे? ते म्हटले आमचा एक 20, आम्ही 20-22 जण ते आहेत. तर तुमचं तुम्ही प्रत्येक महिन्याला तुम्ही 200-200 रुपये करा आणि त्यांनी ते त्यांचा त्यांचा ग्रुप करून ती BC म्हणून माझ्याकडे जमा करा आणि वर्षभराची पुस्तकं त्यांनी अगोदरच घेऊन गेले.
क्या बात आहे, चांगली गोष्ट आहे. छान, मग त्यांना सुद्धा स्पर्धा परीक्षेला तयारी होईल, पुस्तकं सुद्धा मिळत जातील.
हा, त्यांना पुस्तकं उपलब्ध झाली जी त्यांना वर्ष म्हणजे एकत्र पैसे जमवून जे भेटणार होते, 0% EMI वर आपण त्यांना पुस्तकं ऑलरेडी दिलीत, ते वाचन करतायत आणि त्याचे पैसे ते वर्षभर देतात.
वा, छान.
आता विद्यार्थ्यांना वाचनाचा कंटाळा असतो किंवा वाचन चळवळ आता बऱ्यापैकी म्हणजे दुरावत जात आहे. तर शालेय आणि कॉलेज असतील किंवा सर्व विद्यार्थ्यांनी वाचावे असे काही 2-3 पुस्तकं जर तुम्ही सजेस्ट केली तर प्रेरणादायी म्हणा किंवा ते विद्यार्थ्यांनी वाचनच केली पाहिजे.
चांगली चांगली पुस्तकं आहेत. शाळा नावाचं पुस्तक आहे, साधना प्रकाशनाचं.
बरोबर आहे.
पुढे जाण्यासाठी मागे वळून पाहताना नावाची एक मुलाखत आहे. अभय बंग.
यांची आहे का?
हो, अभय बंग, आनंद नाडकर्णी आणि आपले अशी दोघा तिघांची मुलाखत आहे.
बरं.
तर ती मुलाखत खूप चांगली आहे, प्रेरणादायी आहे. यानंतर पोलादी बाया नावाचं पुस्तक आहे.
पोलादी बाया.
हो, दीपा पवार यांचं पुस्तक आहे. खूप चांगलं आणि प्रेरणादायी ते पुस्तक आहे. व्यक्तिचरित्र आहे. ग्रामीण साहित्य जर तुम्हाला वाचायचं असेल तर गाव मातीच्या गोष्टी नावाचं सुरेंद्र पाटलांचं एक चांगलं गावखेड्याची आपल्या ग्रामीण मातीची नाळ जोडणारं एक चांगलं पुस्तक आहे.
गाव माती.
संघर्षगाथा म्हणून नुकतंच प्रकाशित झालेलं एक पुस्तक आहे. त्या पुस्तकामध्ये विद्यार्थिनीचा जो काही उच्च शिक्षण घेण्यापर्यंतचा जो संघर्ष आहे तो संघर्ष त्यामध्ये आहे. असे भरपूर पुस्तकं आहेत. प्रत्येक पुस्तक आपल्याला काही ना काही देत असतं, त्यातून काही ना काही बोध होत असतो, आपल्याला काहीतरी एक जगण्याची प्रेरणा ही मिळतच असते.
बरोबर.
त्यामुळे मुलांनी वाचलं पाहिजे.
बरोबर आहे. आणि महामानवांचे आत्मचरित्र जे लहानपणापासून ते वयस्कर किंवा वृद्ध माणसापर्यंत सर्वजण वाचतात आणि वाचायला सांगतात, तर आपल्या ठिकाणी आपल्यापाशी सर्व महामानवांची पुस्तकं उपलब्ध आहेत का?
हो, आपल्याकडं परिवर्तनवादी चळवळीमध्ये काम करणाऱ्या सर्व महापुरुषांची पुस्तकं आहेत. त्यांचं समग्र साहित्य आहे, त्यांची चरित्र आहेत, त्यांच्यावर लिहिली गेलेली पुस्तकं आहेत. आम्ही एका वर्षी बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्तानं बाबासाहेबांनी लिहिलेली आणि त्यांच्यावरती लिहिली गेलेली अशा पुस्तकांचं पण प्रदर्शन लावलेलं होतं.
बरं, सवलतीमध्ये होतं का ते पण?
हो हो हो, लातूरमध्ये ज्या काही जयंती कार्यक्रम वगैरे होतात तर त्या ठिकाणी आपला पुस्तकांचा स्टॉल तिथं उपलब्ध असतो.
स्टॉल असतो. सांगण्याचा अर्थ की इतर दुकानापेक्षा आपली किंमत कमीच असते.
हो, कमी असतं.
बरोबर.
हो.
तर जर ही चळवळ सुरू करत असताना कुठलंही सामाजिक कार्य उभं करत असताना लोक नावं ठेवतात, सर्वात महत्वाचं आहे. मग नातेवाईक आहेत, काही फ्रेंड सर्कल आहेत किंवा इतर लोक, असा काही प्रसंग आला का आपल्या आयुष्यात?
नाही, माझं स्वतःचं उच्च शिक्षण झालेलं आहे. माझी मिसेस माझ्यासोबत आहे. सुरुवातीला आम्ही ठरवलं होतं की आपण जॉब करून हे करू, आमचं आमचं अर्थार्जन भागतं.
बरोबर.
एक जण जॉब करायचा आणि एक जण हे करायचा.
बरोबर.
आणि आता चळवळ भरपूर पुढे गेलेली आहे. मला लातूरमधून आणि या भागातून इथल्या चळवळीतल्या लोकांची, इथले मित्र कंपनी असतील, पाहुणे रावळे असतील, यांची मदतच झालेली आहे.
बरोबर.
असं अडचण वगैरे काही नाही, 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 नाही.
नाव वगैरे कोणी ठेवलेलं नाही की अरे हे पुस्तक वाचतोय, वाचा म्हणतोय. क्या चांगली गोष्ट आहे. तसा जर प्रतिसाद असेल तर नक्कीच वाचन चळवळीसाठी एक प्रोत्साहन मिळाले लातूरमध्ये.
मला मला एक मुद्दा सांगावा, आवर्जून सांगायचं वाटेल मी इथं जेव्हा आलो तेव्हा माझ्याकडे फक्त 2 बॅग पुस्तकं होती.
इतर जिल्ह्यामध्ये काही असा प्रयोग? नक्की नक्की. हा.
तेव्हा इथल्या काही चळवळीतल्या ज्येष्ठ मंडळींशी मी भेटलो. त्यांना सांगितलं की असा असा प्रयोग आम्ही वाचन चळवळीचा लातूरमध्ये करू पाहतोय.
हम्म. हम्म.
तर तेव्हा आम्ही एक मेसेज तयार केला आणि सोशल मीडियामध्ये लातूरमध्ये तो मेसेज फिरवला.
हम्म. हम्म.
महाराष्ट्रभर तो मेसेज व्हायरल झाला की ज्यांना असं वाटतं की राहुल चांगलं काम करतोय किंवा ज्यांना वाटतंय की वाचन चळवळीचं असं एक सेंटर लातूरमध्ये उभं राहावं, तर त्यांनी आम्हाला 2000 रुपये मदत म्हणून द्या आणि पुढच्या वर्षभरामध्ये डिस्काउंटमध्ये पुस्तकं घेऊन जावं.
बरोबर आहे. हम्म. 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 हम्म.
तर मला अभिमान वाटतो की माझ्यावर विश्वास ठेवून जवळजवळ एक 200 ते 250 लोकांनी मला पुस्तकं घेण्यासाठी भांडवलासाठी मदत केली आणि त्यातून हे भांडवल उभं राहील.
हम्म. छान, खूप छान. लातूर हे चळवळीचं केंद्र आहे आणि सामाजिक कार्य करणाऱ्यांचे मदतीसाठी पुढे येणारे भरपूर लोक आहेत या ठिकाणी.
हो. हो, हो. नक्कीच, नक्कीच.
हम्म.
भरपूर लोकं आहेत.
हम्म.
त्यांनी मला मदत केली आणि इथून पुढं पण आता सकाळीच मला एका सरांचा मेसेज आला की 13-14 तारखेला आमच्या इथं राज्यस्तरीय एक बैठक आहे आणि त्यानिमित्तानं तुम्ही आमच्या इथं स्टॉल लावा.
हम्म. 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 हम्म.
तर अशी मदत मला होतच राहते.
नक्की नक्की. चांगली सुरुवातीला सहकार्य मिळालं आणि आता पुढे सुद्धा मिळतच आहे.
हो, हो. मिळतं सहकार्य मिळतं.
तर या समजा चळवळीसाठी इतर जिल्ह्यामध्ये जर कोणाला पुस्तकं पाहिजे असतील किंवा असं स्टॉल सुरू करायचं असेल तर याच्याबद्दल काही प्रक्रिया आहे का आपल्याकडे?
सोशल मीडिया आहे, आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, मोबाईल नंबर आहे, त्यावरती संपर्क करू शकता आणि ते एक चांगलं
हम्म. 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 हरितीचे दुसरे ब्रँच म्हणा किंवा दुसरं दुकान असं आपण करू शकतात का?
पुण्याला आहे, आमचे मित्र आहेत, सहकारी मित्र बसवंत विठाबाई बाबाराव म्हणून, ते पुण्याला काम करत असतात.
हा, पुण्याला. बरोबर.
औरंगाबादला आमचा मित्र आहे, तो काम करतो, औरंगाबादला मिळू शकतात आणि इतर ठिकाणी अजून आमचे प्रयत्न सुरू आहेत. काही ठिकाणी चांगल्या उपलब्ध करून देण्याचा किंवा हरितीचं एक सेंटर तिथंही व्हावं अशी आमची इच्छा आहे.
पुस्तकं उपलब्ध करून देण्याचे.
चालू आहेत प्रयत्न.
चालू आहे. या ठिकाणी सर्व प्रकाशनाचे पुस्तक आहेत महाराष्ट्रातील ना?
हो, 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 हो. आपलं जरी हरिती प्रकाशन असेल किंवा हरिती प्रकाशनाची पुस्तकं जास्त असतील तरी महाराष्ट्रातल्या अग्रगण्य प्रकाशन संस्थांची पुस्तकं आपल्याकडे उपलब्ध आहेत.
हा हा. हम्म. या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर आता आपल्याकडे संख्या तर मोजता येणार, तरी अंदाजे किती संख्या आहे?
हो, हो. हा, आपल्याकडे तसं संख्या काही सांगता येणार नाही, पण भरपूर पुस्तकं आहेत आपल्याकडे.
तरी 1 लाख किंवा 1000च्या मध्ये सांगता म्हटलं तर
नाही, नाही. नाही, नाही. एक 25-1 हजार तरी पुस्तकं आपल्या 25-30 हजार पुस्तकं, हो, प्लस पुस्तकं आहेत.
25,000 प्लस आहेत. आणि काय अनुभव आला हे चळवळ सुरू केल्यापासून? काय लोकांचा प्रतिसाद चांगलं झालं, पुस्तक उपलब्ध झाले?
चांगला प्रतिसाद आहे. आता मला 4 वर्ष या क्षेत्रामध्ये होतात. अगदी मी सुरुवातीला जॉब करून हे काम करायचो. पण आता मी आता मी जॉब सोडलेला आहे.
फुल टाइम.
फुल टाईम हेच करतो. यासोबत बऱ्याच ॲक्टिव्हिटी वगैरे करतो. मुलांनी वाचलं पाहिजे, मुलांपर्यंत पुस्तकं किमान उपलब्ध झाले पाहिजे.
गायडन्स सुद्धा करतात वाचनासाठी, हे पुस्तक वाचा.
हो, हो. हो, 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 हो.
हा.
मग शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी स्टॉल लावतो, शाळांसमोर स्टॉल लावतो, गावभागामध्ये स्टॉल लावतो, प्रत्येक ठिकाणी प्रदर्शनं लावतो.
चांगली गोष्ट आहे. जर समजा जयंतीनिमित्त, सामाजिक कार्यानिमित्त जर तुम्हाला बोलवलं की आपला स्टॉल या ठिकाणी लावा, तर नक्की जातात महाराष्ट्रावर.
हो, मी महाराष्ट्रभर जातो. आता हो, परवाच कोल्हापूर विद्यापीठामध्ये होतो. 12 तारखेला सांगलीला जातोय. 13-14ला लातूरमध्येच आहे. आमचे पुढचे शेड्यूलच ठरले. हो, तसं प्रदर्शन आपलं राहतं.
ठरलेलेच आहेत.
तर हे समजा ग्रंथालय तर आपण सुरुवात केलेली आहे, तर या ठिकाणी आपल्याला विविध वाचनाचे पुस्तक आहेत, BC आहे, त्यानंतर आपल्याकडे विविध प्रकाशनाचे पुस्तक आहेत. तर आपल्याला ही प्रक्रिया आता लोकांपर्यंत ऑनलाईनच्या माध्यमातून पोहोचायचे म्हणलं, त्याचे चार्जेस आपण घेतात का? कसं पुस्तकाच्या किमती फक्त
किमतीनुसार असतं प्रकाशन, कुठलं पुस्तक आहे त्याच्यावरती ते डिपेंड असतं.
घरपोच महाराष्ट्रामध्ये कुठेही मिळते.
हा, घरपोच. हो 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 हो.
किती दिवस? 2-3 दिवसात चार्जेस?
2-3 दिवसात जातं, 4 दिवसात जातं.
2-3 दिवसात लागते.
पोस्टाला थोडा वेळ लागतो, कुरिअर थोडं लवकर जातं. त्या त्या
आणि जर काही लोकांनी इतर समजा उपलब्ध नसलेली मागवली तर ते आपल्याला 2-3 दिवसात उपलब्ध होतात का सर्व पुस्तके?
हो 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 हो. एक आठवडाभरात तर मिळून जातं, काहीच अडचण.
आठवडा. तर जर समजा आणखीन कुठं इतर भागातील आपले जे प्रेक्षक आहेत त्यांना समजा डायरेक्ट तुमच्यासोबत संपर्क करायचा, तुमचा पत्ता किंवा कॉन्टॅक्ट नंबर एकदा सांगा.
हो. हरिती बुक गॅलरी, लातूर आणि माझा मोबाईल नंबर आहे 7385521336. धन्यवाद.
धन्यवाद सर. तर या ठिकाणी ऐतिहासिक पुस्तक आहेत, वैज्ञानिक आहेत, मोटिवेशनल आहेत, लेखक आहेत. आता जे सोशल मीडियावर किंवा कोणत्याही ठिकाणी काही एक आंतरराष्ट्रीय मोटिवेशनल बुक्स वाचा असं सांगितलं जाते, तर ते सुद्धा आपल्याकडे इन्स्पिरेशनल बुक सर्व उपलब्ध आहेत
हो हो हो, सर्व प्रकारची पुस्तकं उपलब्ध आहेत.
आणि ते आपण घेऊ शकता डिस्काउंटमध्ये.
हो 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 घेऊ.
जास्तीत जास्त आजपर्यंत तुमच्या अनुभवानुसार कोणतं बुक सेल झालेलं आहे किंवा मागणी आहे टॉप 3 मध्ये, टॉप 5 मध्ये
आपल्याकडे बालसाहित्य मोठ्या प्रमाणामध्ये विक्री होतं. हा, लातूरमध्ये बालसाहित्य मोठ्या प्रमाणामध्ये विक्री होतं.
लातूरमध्ये बालसाहित्य? जसं की भारतीय संविधान आहे, त्याचं काय मागणी आहे भारतीय संविधानावर?
मागणी आहे, वाटप करण्यासाठी घेतात, वेगवेगळ्या प्रोग्रामसाठी भेट देण्यासाठी, वाढदिवसानिमित्त प्रशासनातली लोक घेतात.
बरोबर, भेट देण्यासाठी लोक.
मागणी आहे, पुस्तकांना मागणी आहे.
बरोबर.
हा, पुस्तक असं कुठलं कमी जास्त म्हणून नाही, पण भरपूर वाचलं जातं पुस्तक. हो.
आपल्या चॅनलच्या माध्यमातून ज्यांनी आपल्याला सहकार्य केलं किंवा ज्यांचे आपल्याला आभार व्यक्त करायचे असे काही सहकारी शिक्षक त्यांचे जर आपली इच्छा असेल तर.
नाही, भरपूर आहेत तसं लातूरकरांची भरपूर मदत झालेली आहे. सर्व लातूरकरांचे खूप खूप आभार.
धन्यवाद. सरांनी आपल्याला माहिती दिल्याबद्दल खूप खूप आभार. आणि असेच वाचन चळवळ विद्यार्थी, महाराष्ट्रातील प्रेक्षक, लातूरमधील नागरिक आणि यामधून होणारा बदल आणि यामधून एक घडणारी चांगली पिढी यासाठी सरांना शुभेच्छा. माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद. हरिती गॅलरीमध्ये या ठिकाणी आपल्यासोबत साहित्यिक सर उपलब्ध आहेत आणि एक ग्रंथपाल सर उपलब्ध आहेत, त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया.
नमस्कार, मी रमेश चिल्ले, लेखक कवी आहे. लातूरमध्ये हरिती बुक गॅलरीची वाचन चळवळ येण्या अगोदर भारतीय पुस्तकालय ना इतर एक 2-3 बुक स्टॉल होती, पण त्यामध्ये हळूहळू वाचनीय पुस्तकं कमी होत गेली आणि क्रमिक पुस्तकाकडेच त्यांचा कल वाढत गेला. आणि जी वाचक होती, लेखक होती, यांना असं हक्काचं असं व्यासपीठ, हक्काचं ठिकाण लातूरमध्ये उपलब्ध नव्हतं की जेणेकरून मला एखादं चांगली कादंबरी वाचायची आहे, मला एखादा चांगला कविता संग्रह वाचायचा आहे, एखादं मला एक ह्याचं परीक्षण वाचायचं आहे किंवा आणखीन काही चांगली पुस्तकं वेगवेगळ्या लेखकांची वाचायची, तर असं हक्काचं ठिकाण लातूरमध्ये कुठं उपलब्ध नव्हतं. ते राहुल लोंढेच्या माध्यमातून, हरिती बुक गॅलरीच्या माध्यमातून लातूरमध्ये या आदर्श कॉलनीच्या भागामध्ये सुरुवात झाली आणि लातूरकरांची भूक या निमित्तानं इथे मिटायला मार्ग निघाला आणि राज्यातली, देशभरातली मराठी प्रेमींना लागणारी सगळी पुस्तकं आज राहुल इथं ठेवतो आहे. आमच्यासारख्या साहित्यिकांना आम्ही काढलेली पुस्तकं वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जायची, पण माझ्या लातूरमध्ये माझी पुस्तकं माझ्या जवळच्या वाचकाला वाचायला मिळायची नाहीत. मग माझी पुस्तकं हक्कानं मी राहुलकडे ठेवतो आणि ती मग लातूरच्या लेखकाच्या, लातूरच्या कवींची पुस्तकं आज इथे राहुलकडे वाचायला मिळायला लागली. त्यामुळे ही जी लातूरची, तसं लातूर एवढं मोठं शहर आहे, एवढ्या एका हरिती बुक गॅलरीनं ते लातूरची भूक भागणार नाही आहे. असे 4-2 वेगवेगळ्या गॅलरी लातूरमध्ये असायला हव्यात की जेणेकरून आज मराठी वाचकांची अभिरुची कमी होत चाललेली आहे, ती अभिरुची वाढेल आणि मराठीकडे वाचकांचा कल वाढेल.
ठीक आहे, धन्यवाद सर.
धन्यवाद.
सर, आपली काय प्रतिक्रिया आहे चळवळबद्दल?
मी लातूर जिल्हा किल्लारीमधून आलो आहे. माझं नाव ठाकूर आहे. तर माझं एक लायब्ररी आहे. मी दरवर्षी पुण्याहून पुस्तकं घेतो. पण माझ्या एका मित्राने म्हणले की बाबा, पुस्तकाची क्वालिटी चांगली आहे, पुस्तकं चांगल्या दर्जाचे आहेत, तर तुम्ही कमिशनला न बघता चांगल्या पुस्तकाच्या क्वालिटीला बघा. एक आमच्या मित्राचं दुकान आहे म्हणल्यानंतर आणलं. त्यांचे बोली वगैरे एवढी खूप चांगली आहे, पुस्तकाची क्वालिटी चांगली आहे. त्याच्यामुळं मी इथून पुस्तकं घ्यायचं ठरवलेलं आहे.
ठीक आहे, धन्यवाद सर.